नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या जेवायला. तात्याला लय भुका लागली त्या, का करायचं तात्याला दम निघाला, पोटाच्या मागले.
भरगच्च कार्यक्रम केलाय आज.
हा, काय भरगच्च भजी राहिले आता तरी ह्यातलं.
राहिले जा कना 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 करा की मग अजून.
हम्म पापड्या तळल्या, पापड्या तळल्या आणि हिन गडबडीत होता की सकाळच्या.
अरे मग सगळं
तात्याला आज ठेवून घ्यायचं या.
नाही
तात्याला जाऊ द्यायचं नाही.
आता तात तात्याच्या मनानं तात्या आता कसं करते ते बघू आता.
काय
पण ठेवायचा नाही ते राहिना तर बांधून ठेवा, पण ही खोल आहे की इथं.
पुढच्या वेळेस जोडीला येऊ राहू दोन दिवस.
जोडी ना बाय तात्या पुढच्या वेळेस जोडीने येणार आहे तर बघा.
काय का
बारे मग जोडीने आल्या मग काय नाही टेन्शन.
तात्याला मिरच्या बी दी,
होय होय, तात्याला चालतंय का तिखट?
कांदा होता त्या.
पूजा वहिनी कुठे गेल्या?
आलं ना.
या की पूजा वहिनी जेवायला.
हा आली आली. वारं सुटलंय, पापड्या सांभाळा बरं का, उडून गेल्या तर मला सांगायचं नाही.
जर आडेल घे, आडेल घे, नाही उडून जाईल.
तो खाल्लं नाही तर चालतंय, रसा नसता खाऊस.
या बसायचं रुद्रे बसायचं.
या जेवाय सगळेजण. मिरच्या बिरच्या तळल्या ते आहे, चांगला बेत आहे, शिळं ताजं सगळंच आहे बरं का इथं.
ज्याला जे आवडेल ते खावा.
हा, ज्याला ज्याला जी जी आवडेल ती त्यानं त्यानं खावा. काय मला द्या मिरच्या म्हणतोय ही.
मिरची बाई तिखट आहे ती बाई.
हो त्यांना पापड्या पोरांना
पोराला तिखट लई देऊ नका, खात नाही तिखट. दूध भाकरी द्या.
दूध बी सारखं एकदा पिलं का.
रात्री पण पोट भरून
तात्या दूध पण हाय, भरपूर खावा.
अहो तुम्ही जेवा या की, श्रावणी सोडा की
जेवा की भाऊ या.
ते त्यांना दे मिरच्या दे तिथं दोन. अहो तुम्ही जेवायचंय म्हणून मिरच्या तळल्या द्या मी. तसं काय नाही बरं का, भाऊ बी आलाय ननंद बी आली म्हणून तळलाय द्या, नाही म्हणताल नवऱ्यासाठी तळल्या द्या काय की. तसं बी नाही बरं का स्वतः या चल रागाला
नाही नाही, सगळ्यांसाठीच तळल्या आम्ही नाही म्हणले.
भाऊजीला चालू आहे ताट करायची, ही करायचं अजून पोरांना लागली. जार आणलाय दोडक्याची भाजी केली टमाटर टाकून. मी अर्धी कढाई केली पण काय करायचं आठवण बसली मी अर्धी कालवण टाकलं, मी बाजूला झाली ती काय पळीच ह्यात शिजू घातली, ती पळीनच कालवण पिऊन टाकलं सगळं.
टमाटा कट टोमॅटो
काय मला तसलंच येतं वा स्वतः. तुम्ही सोलापूर शेजारी राहून सोलापुरी भाषा शिकला असाल शुद्धीकरण, आम्हाला येत नाही. माळाला राहून आम्ही गावठी भाषा शिकलोय.
होय.
हाय का ना तात्यावर?
हम्म.
तात्याचे कसे आहे? गावठी आहे का?
गॉड नाही.
गावठीच आहे मत सुद्धा येत आहे बरं.
आम्हाला येत नाही. तुला देऊ का?
टमाटर म्हणल्यावर लयच अवघड वाटतं.
येत आहे ना भाजी कशी त्यात आहे भाजी. त्याचं झाकण काय केलं?
तुम्हाला दोघीला घ्यायचं.
ए काय द्यायचं तिथे तुला? तुला रस्सा नुसता. तुला तुला
अजून काय केलं?
कायच केलं नाही आता. दीदी मी आता बोलली असती पण श्रावण चालू आहे म्हणून नाही बोलत. काय केलंय ते सांगत नाही.
काय गे तुला काय देऊ? घ्या की तुम्हाला.
आ बटाटा श्रावणात करत नाही ते का?
अंडी.
बाजरीची भाकरी एक नंबर बेत आहे बघा.
हा
आता पोट भरत आलो.
हा
एवढं
किती कोण खाते?
होय, एवढं कसं एवढं अजून द्या ना.
त्याच्याऐवजी दुधाचा काला करून देत जाऊ वहिनी, खात जाऊ दुधाचा.
नाही दूध खा वाटत त्यांना. लय नकुलती नारायण.
तसं खाल्ल्यावर कसं व्हायचं?
चल चल एवढं
त्यांना चटणी द्या की तेल तिखट करून लय खायची मग.
हम्म. मग द्यायचं तसं, चटणी खाल्लेली काट खाते ते.
हा चटणी द्यायची खायला पण कालवण द्यायचं नाही.
हा.
बघा आता कौतिक.
त्यांना पण हे होते, काट होते.
तुला काय भाऊची नाही
का बरं बाबा आबाला
काय
शेंगू पाहिजे
का बरं
आबा जेवलं की
आम्हाला पण द्यायची नव्हती.
खावा गपचीप. रात्री खाल्ली ना तुम्ही? हा अजून थोड राहिले त्यात बी मंदावती ती आमच्या घेवड्या शेंगाच्या भाषेत.
तुम्ही रात्रीचं खाऊन आम्हाला ताजं द्या करून.
ताजं ताजं खायचं.
हम्म
एवढं आहे का घेऊ बघू.
तुमचा काय जीव नाही का दोघीचा?
वाला शिंगे, वाला शिंगे एवढा.
वालाच नाही घेवडा. वाला शेंगा सोलून टाकते ते नसतं.
वहिनी त्याला मोठी पावती द्यावं.
<laughs> वालाची शेंग
मोठी ही.
म्हणजे मला पहिल्यांदा कळलं नाही बरं का, पण जरा पुन्हा लक्षात आलं त्यालाच वालाची म्हणत असेल ती. पावट्याच्या शेंगाला वालाची शेंगा म्हणते ती.
होय, आम्ही पण पावटाच म्हणतो, तिकडं वालू म्हणते ते.
हा
ती वरची भाकर घे. तर या जेवायला सुरुवात करायला लागली बघा आता.
भाषेत ज- जम धाक केला पदार्थ.
हा
नवऱ्यानं धरले सरावणी जेवा म्हणायचं काम, ती तर काय जेवत नाही आपल्याला माहितच आहे. जेवायचं आपण.
नाही, खरंच खात नाही
सोलापुरातच सगळ्या भाषा
नाही.
श्रावणीच आहे की एक टाइम
बोलती, तेलुगू बोलती ती, कन्नड बोलती ती.
मग फराळाचं
फराळाचं नाही तर खात
आता कोणासाठी चाललंय सगळं? म्हणजे असं नाही मला म्हणायचं, बट
नाही. तात्याला काय म्हणायचं, बायको तर आता भेटली या, अजून कशासाठी उपवास चालू आहे? तात्या अजून धरत नाही.
आता मेवण्याचं लग्न का बरं होईना, कसं होईना म्हणून.
अच्छा अच्छा, ओके ओके, thank you, धन्यवाद.
तात्याला पोट भरून खाया घाला आणि तात्यासाठी तुम्ही उपवास धरा. धन्यवाद म्हणून.
हो.
तात्या मिरची घ्या.
धरा देतो.
तात्या दूध हाय, तूप हाय, पोट भरून खावा.
थोडी
खाते.
तुला
तुझ्या हाताने काय
कसं झालंय जेवण?
छान झालं.
खरड झालंय कालवण?
छान झालं, मस्त, एकदम एक नंबर.
मस्त झालं. मी केलंय तिकडे काय एक नंबर.
हा एक नंबर त्यांना म्हणून एक नंबर म्हणजे तुमच्या बायकोने एक नंबर स्वयंपाक केलाय ताईनं. <laughs> मी केलंय.
मला बी पापड्या जाय गेला खरं मी गहिना म्हणून मला कोण सुद्धा घे म्हणा, मी सगळ्यांना देते.
समोर ठेवले खायचं काम आपलं आपण करायचं.
तुमच्याच हातात ना आम्हाला यायचंय म्हणे की मी देते.
हम्म.
काय चालू आहे वर पत्र? आणि ही साडी कशी दिसते कमेंट मध्ये सांगा. इकडं ऐ इकडे कॅमेरा. ही स्वातीताईची साडी आहे, खदला बदली केली आम्ही.
माझी पण हा माझी पण सांगा कशी दिसते. आम्ही आदला बदल केली. आदला बदल केली. मला त्यांची दिली नेसायला आणि मी त्यांना माझी दिली.
घास घाला तोंडाला.
हे काय चालवायला लागले?
एपीएम लावलाय
नाही, छान दिसते तुम्हाला साडीवर.
है ना?
हा
मी छान आहे त्याचं काय नाही तुम्हाला.
हा नाही तुम्ही छान आहे ते <laughs> साडी अजून मग छान दिसते साडी.
साडी ताईची शोभा वाढवती या.
हा
मी साडीची शोभा वाढवते.
साडी अच्छा तुम्ही साडी शोभा वाढवताय. अच्छा
हाताने खा की. हम्म?
रुद्रा पोट भरून खा.
हाताने खायला नको म्हणतोय, चार म्हणायला.
अरे ते आणू बघ तेवढे.
बघ
तू शाळेत जातो ना रुद्र, तिथं मॅडम चारते का?
मॅडमला काय एक जण आहे चारायला, मॅडम तिकडे मला चारी.
मॅडमला म्हणायचं चार नाही तर मी खाणारच नाही. मॅडम म्हणे उपाशी राहा, मला काय करायचंय.
धपका देते त्या मग मग.
मी शिकवाय आली, लेकरं सांभाळाय आली नाही, हे का नाही रे? तर या सगळेजण जेवाय, आमचं बी जेवण चालू आहे. आता थोड्या वेळात जेवण बी आमचं पूर्ण होईल. तुम्ही आला आणि जरी उडलं तर नवीन करू आपण. नाही मला भाकरी उरकणार तर तात्याला करायला होती, पण सगळेजण या जेवाय.
हा.